नमो नमः. मम नाम मयंकः लीलाधरः देवधर. अहं डोंबिवलीनगरे निवसामि. अहम् अष्टमी कक्षायां पठामि. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे आयोजित षट भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस यात मी गट क्रमांक तीन मधून भाग घेत आहे. माझे स्तोत्र आहे एकात्मता स्तोत्र. एकात्मता स्तोत्र एक प्रार्थना आहे जी एकात्मतेचा अर्थ व्यक्त करते. या स्तोत्रात विविध देवता, ऋषी आणि ऐतिहासिक व्यक्तिमत्वे यास एकात्मतेच्या मार्गावर दर्शवली आहेत. या स्तोत्रात एकात्मता म्हणजे एकता किंवा एकत्व या संकल्पनेला महत्त्व दिले जाते, जेथे सर्व काही एकाच मूलभूत तत्वानुसार जोडलेले आहे. पहिला श्लोक. ॐ सच्चिदानन्दरूपाय नमोस्तु परमात्मने ज्योतिर्मयस्वरूपाय विश्वमांगल्यमूर्तये. याचा अर्थ आहे, मी खऱ्या ज्ञानाचे आणि आनंदाचे मूर्त स्वरूप असलेल्या परमात्म्याला नमस्कार करतो, जो ज्ञानी आहे आणि वैश्विक कल्याणाचे मूर्त स्वरूप आहे. दुसरा श्लोक. प्रकृती पंचभूतानि ग्रहा लोका स्वरास्तथा दिशः कालश्च सर्वेषां सदा कुर्वन्तु मंगलम. याचा अर्थ आहे, प्रकृती ही तीन गुणांनी बनलेली आहे. सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी बनलेली आहे. ती पाच तत्वांचे संयोजन आहे: अग्नी, पाणी, वायू, पृथ्वी आणि आकाश. संगीतासोबतच त्यात स्वराच्या दहा दिशा आहेत आणि काळ भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळात विभागलेला आहे. हे सर्व आपल्याला देऊ शकतात. तिसरा श्लोक. रत्नाकराधौतपदां हिमालयकिरीटिनीं ब्रह्मराजर्षिरत्नाढ्यां वंदे भारतमातरम. याचा अर्थ आहे, भारतमातेला वंदन, जी रत्नांचे भं भांडार आहे, जिचे पाय हिमालयाने धुतले आहेत, जिचा मुकुट ब्रह्मर्षी आणि राजर्षी आहे, जिचे आदरणीय पुत्र. धन्यवाद.